तामिळनाडूतील रामेश्वरम येथे भारतातील पहिला व्हर्टिकल लिफ्ट सागरी पूल पांबनचे उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आले. यासोबतच त्यांनी राज्यात इतर अनेक विकास प्रकल्पही सुरू केले. पंतप्रधानांनी नवीन पांबन रेल्वे पूल जनतेला समर्पित केला. यावेळी त्यांनी रामेश्वरम आणि तांबरम चेन्नई दरम्यान नवीन रेल्वे सेवेला हिरवा झेंडाही दाखवला. व्हर्टिकल लिफ्ट ब्रिज म्हणजे असा पूल जो गरज पडल्यास पाण्याच्या पृष्ठभागाच्या वर उचलता येतो. उभ्या पुलाची उभारणी केल्याने मोठी जहाजे त्या ठिकाणाहून सहज जाऊ शकतील. हा पूल 2.8 किलोमीटर लांबीचा आहे आणि यासाठी सुमारे 550 कोटी रुपयांपेक्षा अधिक खर्च आला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी थायलंड आणि श्रीलंका दौऱ्यावरून पुन्हा भारतात परतले आहेत. ते श्रीलंकेहून थेट तामिळनाडूतील रामेश्वरम येथे पोहोचले होते. यावेळी त्यांनी विमानातून रामसेतूचे दर्शनही घेतले. या संदर्भात त्यांनी स्वतः माहिती दिली. तसेच एक व्हिडिओ सोशल मीडिया प्लॅटफॉर्म Xवर पोस्ट केला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी लिहिले आहे, नुकतेच श्रीलंकेतून परतताना मला रामसेतूच्या दर्शनाचे सौभाग्य लाभले आणि एक दिव्य संयोग म्हणजे ज्या दिवशी अयोध्येत सूर्यतिलक होत होता त्याच दिवशी हे घडले. या दोन्ही दर्शनाने मी धन्य झालो. प्रभू श्रीराम हे आपल्या सर्वांना जोडणारी एक शक्ती आहे. त्यांचा आशीर्वाद सदैव आपल्या सोबत राहो.